गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी मध्ये स्वागत आहे. आज आलेल्या न्यू अपडेटनुसार नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये 16 ते 19 जुलै 2025च्या दरम्यान जे TCS company मार्फत विविध शिफ्टमध्ये एक्झाम कंडक्ट करण्यात आलेली होती गट क आणि गट ड पदाकरिता. यामध्ये ANM JNM असेल, स्टाफ नर्स आहे, MPW, त्यानंतर पशुधन पर्यवेक्षकचं पद होतं, फार्मसी ऑफिसर, हे एकूण 30 संवर्गाकरिता 668 जागा होत्या. तर याचं जे अपडेट आलेलं आहे आपल्यापर्यंत मी पोहोचवणार आहे. यामध्ये सांगितलेलं आहे एकूण विद्यार्थ्यांनी किती परीक्षा दिलेली आहे, ऑनलाईन जी परीक्षा झालेली आहे ते आपण या ठिकाणी तुम्हाला माहिती देणार आहोत. तर तुम्हाला फर्स्ट आन्सर की कधी होणार येणार आहे, निकाल कधी लागणार ते पण या ठिकाणी सांगितलं जाणार आहे. त्या अगोदर अकॅडमीमध्ये सॅनिटरी इन्स्पेक्टर ज्या नगर परिषद असेल किंवा विविध महानगरपालिकेमध्ये ज्या जागा निघणार आहेत, फॉर एक्झाम्पल छत्रपती संभाजीनगरमध्ये SIच्या जागा आहेत, नगर परिषदमध्ये 323 जागा आहेत. त्याच्याकरिता आपल्याकडे तांत्रिक विषयासहित बॅच स्टार्ट झालेली आहे. यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असेल, तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव आपण करून घेणार आहोत. Topic wise MCQ, PYQ, test series आणि ई-बुक नोट्स आपल्याला मोफत स्वरूपामध्ये अवेलेबल करून दिले जाणार आहेत. तर बॅचला तुम्हाला ऍडमिशन जॉईन व्हायचं असेल तर अकॅडमीशी संपर्क करणे महत्वाचं आहे. याकरिता 8329588625 हा क्रमांक आहे, यावरती तुम्हाला संपर्क करायचा आहे. ओके, जास्त वेळ न घेता जे अपडेट आहे आपण देऊया. बघा त्यांनी काय म्हटलेलं आहे, नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये भरतीतील उमेदवारांचे लक्ष आता काय लागलेले आहे, निकालाकडे लागलेले आहे. तर याकरिता 668 जागांसाठी 68,149 उमेदवारांनी प्रत्यक्षरित्या परीक्षा दिलेली आहे. बघा काय बाकी डिटेल जे दिलेलं आहे इन्फॉर्मेशन बघूया आपण. आणि जे महानगरपालिकेचे आयुक्त आहेत डॉक्टर कैलास शिंदे यांचं म्हणणं काय आहे, त्यांनी जे स्टेटमेंट दिलेले ते पण आपण पाहणार आहोत. नवी मुंबई महानगरपालिका सरळ सेवा भरती 2025 साठी होणाऱ्या परीक्षेसाठी एकूण 84,474 उमेदवारांनी अर्ज केले होते, ऍप्लिकेशन आले होते. पालिकेने या परीक्षेसाठी 16 ते 19 जुलै दरम्यान महाराष्ट्रातील विविध 12 केंद्रावरती 12 जिल्ह्यामधील 28 परीक्षा केंद्रावरती ऑनलाईन परीक्षा चे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये या 4 दिवसामध्ये 84,774 परीक्षा उमेदवारांपैकी फक्त 68,149 उमेदवारांनी विविध संवर्गाची परीक्षा दिलेली आहे. सर्व केंद्रावरील परीक्षा प्रक्रिया व्यवस्थित रीतीने पार पडली असून आता उमेदवारांना निकालाची प्रतीक्षा आहे. महापालिकेमधील गट क आणि गट ड मधील 30 संवर्गामधील 668 पदाकरिता टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिस यांच्या माध्यमातून म्हणजे TCS company मार्फत परीक्षेचे आयोजन करण्यात आले होते. या परीक्षा प्रक्रियेवरती निरीक्षण आणि नियंत्रण ठेवण्यासाठी महापालिका आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली नवी मुंबई महानगरपालिकेच्या वर्ग 1 श्रेणीतील वरिष्ठ अधिकाऱ्यांची समन्वय अधिकारी म्हणून तसेच 29 अधिकाऱ्यांची निरीक्षक केंद्र निरीक्षक म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. 4 दिवस एका दिवशी 4-3 सत्रामध्ये म्हणजे 3 शिफ्ट मध्ये ही परीक्षा सकाळी 9 ते 11, दुपारी 1 ते 3 आणि सायंकाळी 5 ते 7 या वेळेमध्ये ही परीक्षा घेण्यात आलेली आहे. अशा प्रकारे नवी मुंबई महानगरपालिका सरळ सेवा भरती प्रक्रियेत पदभरती परीक्षेच्या पहिल्या दिवशी 21,515, दुसऱ्या दिवशी 18,442 उमेदवारांनी, तर तिसऱ्या दिवशी 15,064 उमेदवारांनी, तर लास्टच्या दिवशी म्हणजे चौथ्या दिवशी 13,128 उमेदवारांनी ही परीक्षा दिलेली आहे. अशा प्रकारे एकंदरीत 30 संवर्गाकरिता 668 पदाकरिता एकूण महाराष्ट्रामधील 68,149 उमेदवारांनी 28 केंद्रावरती ही ऑनलाईन परीक्षा सुरळीतपणे पार पडलेली आहे. बघा आता काय म्हणतात ते आयुक्त, नवी मुंबई महानगरपालिकेची भरती प्रक्रिया नियमानुसार काटेकोरपणे असून नोकरी मिळवण्यासाठी कोणत्याही प्रकारची मागणी केली जात असल्यास उमेदवारांनी दक्ष राहावे व स्थानिक पोलिसांकडे तक्रार करावी. भरतीविषयक कोणत्याही भूलथापांना व आमिषांना बळी न पडता तसेच याबाबत अफवावर विश्वास न ठेवता उमेदवारांनी महानगरपालिकेचे जे संकेतस्थळ आहे www.nmmc.government.in तसेच महानगरपालिकेच्या अधिकृत सोशल मीडिया पेजला सातत्याने भेट द्यावी. तर याचे अपडेट आपण देणार आहोत. डॉक्टर कैलास शिंदे आयुक्त नवी मुंबई महानगरपालिकेमार्फत असे आवाहन जे परीक्षार्थी आहेत, जे उमेदवार आहेत, ज्यांनी परीक्षा दिलेली आहे त्यांच्याकरिता करण्यात आलेला आहे. याचा जो निकाल आहे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सप्टेंबरमध्ये निकाल लागणार आहे 10 सप्टेंबर पर्यंत आणि याची आन्सर की आहे नवी मुंबई महानगरपालिकेची आज दुपारी 1च्या नंतर उपलब्ध होणार आहे. तर याकरिता परत तुमच्याकरिता डीएमआर भरती जी निघालेली आहे 1107 पदाकरिता, त्यामधील 207 पदे फार्मसी ऑफिसर करिता आहे, ज्यांचा डिप्लोमा किंवा डिग्री कंप्लीट झालेली आहे त्या उमेदवारांनी फॉर्म भरले असतील किंवा ज्यांनी लॅब असिस्टंट लॅब टेक्निशियन करिता ज्यांचा कोर्स कंप्लीट झालेला आहे ते उमेदवारांकरिता आपण तांत्रिक विषयासहित बॅच स्टार्ट केलेली आहे. त्यासोबत डायटिशियनची बॅच आहे, आहार तज्ञ ज्यांचं फूड सायन्स किंवा होम सायन्स झालेला आहे यांच्याकरिता आपण या ठिकाणी जागा अवेलेबल आहे. ही बॅच जी आहे तांत्रिक विषयासहित असणार आहे. बॅच जॉईन करण्याकरिता आपल्याला अकॅडमीशी संपर्क करायचा आहे. 8329588625 हा अकॅडमीचा मोबाईल क्रमांक आहे, यावरती आपण संपर्क करायचा आहे. ओके, अधिकची माहिती तुम्हाला कॉल किंवा व्हॉट्सअपवरती डिटेलमध्ये दिली जाणार आहे. ओके, या ठिकाणी मी थांबतोय. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचली पाहिजे आणि आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. Okay, thank you.